नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये खूप सुंदर असे पॅटर्न बघायला मिळतात. सुंदर प्रिंटची आणि सॉफ्ट फॅब्रिकची साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या हाय डिमांडिंग असलेल्या बांधणी साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन डिझाईनच्या हाय क्वालिटीच्या दुहेरी कलर्समध्ये असलेल्या बांधणी साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या संपूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी बांधणी प्रिंट केलेली असून साडीला कांचीपुरम जरीची बॉर्डर दिलेली आहे. अतिशय सुंदर अशी जरीची मोर डिझाईन्स असलेली बॉर्डर खूपच सुंदर दिसते. ह्या साड्यांमध्ये आठ ते दहा असे फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. या साडीला बिग बॉर्डर असल्यामुळे ही साडी तुम्ही फेस्टिवल वेअरमध्ये नेसू शकता. सध्या बांधणी साड्यांमध्ये खूप सुंदर असे डिझाईन्स आणि फॅब्रिकच्या साड्या पाहायला मिळतात. बांधणी साडींमध्ये cotton silk, crepe silk, art silk अशा वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. बांधणी साडी हा एक पारंपरिक साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे. ह्या बांधणी साड्या सॉफ्ट असल्याने नेसल्यावरही तितकाच कम्फर्टेबल लुक मिळतो. सध्या बांधणी साड्यांमध्ये अशा ब्युटीफुल सॉफ्ट फॅब्रिकच्या बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकची असल्याने लाईट वेट आणि कम्फर्टेबल लुक देणारे आहे. या सिंपल साडीवरती पर्ल बीड्स विथ सिक्वेन्स वर्कचा हेवी डिझायनर ब्लाऊज खूपच आकर्षक आणि हाय क्लास लुक देतो. जर तुम्हालाही येत्या दिवाळी सणासाठी नवीन बांधणी साडी खरेदी करायची असेल तर असा एखादा पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटीफुल बांधणी साडींचे डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.